श्रीमती श्रीजया चव्हाण, श्रीमती रंजनाताई जाधव, श्रीमती सई डहाके, श्रीमती स्नेहा पंडित दुबे.
मी
महाराष्ट्राचे भागीरथ डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांना स्मरण करते. मी कुमारी श्रीजा अमिता अशोकराव चव्हाण विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले असे भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्रीमती रंजनाताई जाधव, श्रीमती सई डहाके, श्रीमती स्नेहा दुबे.